नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, चला आपण आज पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार Alephata दिनांक 28/5/2024 कांदा बाजार भाव. Alephata मार्केटमध्ये आज आवक चांगली झाली आणि भाव पण वाढल्यासारखे दिसले. निर्यातीवर MEP minimum export price $550 आणि 40% ड्युटी टॅक्स असूनही कांद्याचे भाव हलूनही वाढत दिसत आहे. हे भाव अजून वाढणार का हे बघण्यासारखं आहे. सरकार काय निर्णय घेणार? MEP आणि 40% ड्युटी टॅक्स रद्द करणार का व चालू ठेवणार? येणाऱ्या दिवसात हे सगळं समजणार आहे. तर चला आपण जाणून घेऊया आज Alephata मार्केटची आवक किती झाली आणि भाव काय निघाला. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार Alephata दिनांक 28/5/2024 वार मंगळवार. बाजारभाव कांदा प्रति 10 किलोची एकूण आवक 10,022 पिशव्यांची, एकूण आवक क्विंटलमध्ये 5,011 क्विंटलाची. एक्स्ट्रा गोले जे आहे 917 पिशवीची आवक, एक नंबर 250 रुपये ते 281 रुपयापर्यंत भाव निघाला. सुपर गोले कांदे एक नंबर यांचा भाव 230 रुपये ते 250 रुपयापर्यंत भाव निघाला. सुपर मीडियम कांदे 2 नंबर 200 रुपये ते 230 रुपयापर्यंत भाव निघाला. गुलटी व गुलटा कांदे 3 नंबर 150 रुपये ते 200 रुपयापर्यंत भाव निघाला. बदला कांदे चिंगली कांदे 4 नंबर 80 रुपये ते 140 रुपयापर्यंत भाव निघाला. हे होते आज 28/5/2024चे Alephata बाजारचे कांदे भाव. धन्यवाद.